चीनची मक्तेदारी संपणार का? भारताने जागतिक पुरवठा साखळीवर सात हजार कोटींचा बॉम्ब टाकला आहे. आज पंतप्रधान Narendra Modi यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने भारतात Rare Earth Magnets तयार करण्यासाठी रुपये सात हजार दोनशे ऐंशी कोटींच्या योजनेला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी या ऐतिहासिक निर्णयाची घोषणा केली. तुमच्या इलेक्ट्रिक कारपासून ते फायटर जेटपर्यंत वापरल्या जाणाऱ्या या महत्त्वाच्या घटकांसाठी भारताला आत्मनिर्भर बनवण्याचे हे लक्ष्य आहे. हा या बातमीचा एक मिनिटाचा संक्षिप्त सारांश होता. सविस्तर वृत्तासाठी आणि याचा तुमच्या खिशावर आणि देशाच्या सुरक्षेवर काय परिणाम होईल हे पाहण्यासाठी हा रिपोर्ट पुढे पाहत राहा. केंद्रीय मंत्रिमंडळाने रेअर अर्थ परमनंट मॅग्नेट्सच्या निर्मितीला चालना देणाऱ्या योजनेला दिलेली मंजुरी भारताच्या औद्योगिक धोरणातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. सध्या भारत आपले जवळपास शंभर टक्के रेअर अर्थ मॅग्नेट आयात करतो आणि यात मुख्यत्वे चीनचा वाटा आहे, जो जागतिक पुरवठ्यावर ऐंशी टक्के नियंत्रण ठेवतो. ही अवलंबित्व भारतासाठी चिंतेची बाब होती. रुपये सात हजार दोनशे ऐंशी कोटींच्या नवीन योजनेमुळे ही गुलामगिरी संपवण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना सात वर्षांसाठी असेल आणि सात हजार मेट्रिक टन उत्पादन क्षमता निर्माण करण्याचे लक्ष्य आहे. यात सहा हजार चारशे पन्नास कोटींचे विक्री आधारित प्रोत्साहन आणि सातशे पन्नास कोटींचे कॅपिटल सबसिडी समाविष्ट आहे. जागतिक निविदा प्रक्रियेद्वारे पाच कंपन्यांची निवड केली जाईल. हे मॅग्नेट इलेक्ट्रिक वाहनांच्या मोटर्स, पवनचक्की आणि क्षेपणास्त्र प्रणालीचा आत्मा आहे. यामुळे Atmanirbhar Bharat आणि नेट झिरो दोन हजार सत्तरचे स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल.